मी अंताच्या घरी जाऊन येतो, कसं आहे तिचं तर. हा, आता बरं आहे का नाही बरं आहे तर.
चालली हो निर्मले? अय निर्मले!
काय हो? काय म्हणता? थोडस का पाय निघाला का नाही निघाला घरातून बाहेर मायावाल्या, तर देऊन राहिले मागून आवाज. असं मागून आवाज नसते देत.
तू कुठं चालली? चाय घे मान बरं, जाय बरं. हा, 5:30 वाजू राहिले, जाय चाय मान माझ्यासाठी.
आहे ना तुमची सून, देते ना मांडून. देव बाई रोशनी, एक कप चाय मांडून दे बरं त्या बाबाले. देतो ना बाबा मी, नाही थोडी म्हटलं आई मी ना, मला म्हणलंच नाही बाबानं. देतो ना मांडून, देते ना बा. तुम्हाला का म्हणजे मीच पाहिजे का चाय बनवाले? आहे ना तुमची सून, देते ना बनवून. एक कप चाय बनवू नाही शकत का ते?
नाही, तूच बनव चाय. तिचा हातचा नाही पाहिजे मला, तुझ्या हातचा पाहिजे.
ह्या माणसाचे नाटकं ना चालूच राहते. तिच्या हातचा नाही पाहिजे, तिच्या हातचा पाहिजे. त्याले बाहेर जागले बसली मी का बस त्याचं चालू होऊन जाते. नाही तर मग रोशनीला मांडायला लावते.
अहो, आई, अय आई.
बापा, काय झालं रे? एवढा धापा टाकत आला तू, काय झालं रे? असं काय पाहिलं तू ना बापा? भूतगीत पाहिलं काय?
वा बिचारे, अहो अंता मामी घर सोडून गेली आणि कुठं गेली कुठं नाही अनिल मामाला माहित नाही. अनिल मामा इकडून तिकडून तिकडून इकडं फिरून राहिला, मला विचारून राहिला होता, आणि तुझी मामी दिसली काय आणि तुझी मामी दिसली काय करून.
अरे देवा, आता कुठे गेली बापा हे अंता? आ, हे अंता अलगच आहे रे बापा. आ, आता हे झालं होतं, काल गेलं होतं, सगळं निपटलं होतं. आता हिनं नवीनच लावलं. कुठे गेली रे बापा ही बाई? माय बाई, अंता मामी कुठे गेली बापा? आ, कुठे गेली? एकट्याच गेल्या बापा अंता मामी आल्या. कशा आहे ना कशा नाही का बापा अंता मामी या?
अरे देवा, अहो जाय व, जाय बरं, जाय बरं निर्मला, पाय बरं.
हो, मी येतो पाहून, मी येतो. चाल रे, चाल बरं सूरज, पाहू आपण कुठे गेली तर.
माहित नाही वा आई कुठं गेली तर. अनिल मामा नाही का एवढा फिरून राहिला बह्याडासारखा, आणि लढल्या लुडल्यासारखा चेहरा झाला त्या अनिल मामाचा. चालू आई, लवकर चालू.
काय बाई, तो माणूस तर हायच आहे अनिल, पण हे बाई काही कमी नाही. आता झालं होतं, निपटलं होतं ना बिचारे. बाबा, कुठं गेली असन ती अंता मामी?
बाहेर डोकेच नाही राहत हो बाई, बाहेर डोकेच नाही राहत.
काय म्हणते बाई माय सासरा, बाहेर डोके नाही राहत म्हणते, मध्ये म्हणते का काय तर काय माहित.
बाई, तू वाईट मानून नको घेऊ मा, तुले नाही म्हणत मी, तुला नाही म्हणत. ते सासूले झालं, आता ते अंताबाईले झालं. आता कालचं काल गेलो होतं, कायले मी म्हणतो जायला पाहिजे होतं घर सोडून. हा, लोकांचा जमाना चांगला आहे का? हा, चांगला आहे का जमाना? मग एकट्या दुकट्या बाईले पाहून लोक कसे राहते? जमाना चांगला नाही राहत असं समजत नाही, रागात तामात निघून जाते बाया. हा, आणि मग बसते अंगावर घेऊन. मग साऱ्या हे गी झालं म्हणजे, कमी जास्त झालं म्हणजे समजत नाही अंताले.
हो जी बाबा, तुमचं बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बाबा. खरंच राग आता मग तसं जाऊ नाही बाप्पा. हा लागेच जायचं असलं तर मग सांगून जायचं, कुठं नातेवाईकाकडे जायचं लागेच. हा आता अंत मामी कालपासून आईच्या घरी होती मायावाल्या, आता नाहीच एवढं मन लागत होतं, ती इकडे आले पाहिजे होता. आता एकट्या कुठं गेले? आता संध्याकाळचं, आता आता 5:30 वाजले, 5:30 5:45 होऊन राहिले, आता रात्र आली येऊन राहिली आणि एवढ्या याच्यात कुठं गेले बाप्पा ह्यावाल्या अंता मामी काय माहीत का. उठ बाप्पा, हे भलतंच झालं बाबा. थांबा बाबा, मी तुम्हाला चाय बनवून देतो.
नाही बाई, आता मन नाही लागणार मायावाला. चाय नको बनवू, मी जाऊन पाहतो तिकडं. नको बनवू, राहू दे. चाय पितो म्हटलं आरामशीर, तर त्या सासून तर बनवून दिलाच नाही. पण आता राहू दे, आता मूडच नाही मायावाला प्यायचं. त्या बाईले पाहा लागेल ना पहिले, कमी जास्त व्हायच्या पहिले. मग चल बापा, मी पाहतो. तू इकडं तिकडं जाऊ नको, घरीच राह. हा घरीच राह तुझी सासू गिसू येईपर्यंत, नाही तर त्या मायच्या इकडं जाऊन बस लागेल. हा.
हो जी बाबा, मी नाही जात पाहिले, माझ्याकडून ना आता चालणं नाही होत एवढं, माझ्या लवकर पाय दुखते.
बरं बरं.
दिसली का जी अनिल अंता दिसली का तुम्हाला कुठं?
नाही ना जी कौसुबाई, कुठं गेली असन ती वाली, दिसलीच नाही ना. कुठं गेली न कुठं नाही. हा आता तिचा राग काल शांतच नाही झाला. घरी नेलं मी तिला, दवाखान्यात नेलं, सर्वच केलं, तिच्या मतामतानं केलं. आता आता तिला एकही शब्द कालपासून बोललो नाही मी. हा पण माझ्यासोबत बोलली नाही मात्र, ते रात्रभर बोलली नाही माझ्यासोबत. हा आणि सकाळीपासून गेली तर सकाळी मी म्हणलं असं कुठं बसून. हा आता मी तहसीलमध्ये गेलो, हा हाय बा म्हणलं सगळं वातावरण घरचं चांगलं. तिकडून आल्यावर पाहतो 5 वाजता तर घरीच नाही. हा निर्मलाबाईच्या घरी पाहिलं, सूरजले विचारलं, चंदाबाईच्या घरी पाहिलं, तुम्हाला विचारलं, तुम्ही म्हणे कुठंच नाही आहे. हा सगळं इकडं हिंडून पाहिलं, कुठंच दिसली नाही. कुठं गेली ना कुठं नाही चहा बहीणची हे तर.
अरे देवा, आता कसं करा? हा तिच्या भावाला गिवाले फोन नाही लावले का?
विचारच आला ना जी कौसुबाई. हा आता तिच्या भावाला फोन लावला तर तिचे भाऊ अजून टेन्शनमध्ये येऊन जाईल आणि सर्व मायावरच येऊन मला म्हणून जवाई तुम्ही मारलं माझ्या बहिणीले आणि माझ्या बहिणीले कमी जास्त झालं तर मग सांगतो तुम्हाला, असेच म्हणून ते मले. मलाच समजून नाही राहिलं मी काय करावं ना काय नाही करावं.
जे म्हणत ते म्हणून तुम्हाला फोन लावून विचारा लागत होतं ना, विचारा लागत होतं. असं तिकडं तर मग तुम्ही निश्चिंत राहा तिकडं. आ टेन्शन तरी निघून जाईल. आ लावा फोन लावा. नाही है ओ बाई, नाही आहे कौसुबाई, तिच्या भावाच्या घरी नाही आहे. मग तिच्या भावाच्या घरून नाही नंबर घेतला होता यायच्याकडून, आपल्या राणीकडून. रोशनीनं राणीकडून नंबर घेतला तिच्या मामाचे आणि तिच्या मामाच्या नंबरवर लावला होता तर तिचा मामा म्हणे नाही म्हणे, तिचा मामा म्हणे मी इथं हाव नाही म्हणे गावात, मी इथं गेलो म्हणे आपल्या मुंबईले. तिचा मामा मुंबईले राहते, इकडं गावात आला होता राखीच्या निमित्तानं बहिणीला भेटायला की, तर 2-4 दिवस राहिला आणि चालला गेला तो. हा तर काऊन हो बाई म्हणे राणीले काय झालं म्हणे.
आला होता का हो फोन राणीनं? मग राणीला फोन लावून पाय बरं, राणीच्या घरी गिरी आहे का तर. अमाय, राणीच्या घरी नाही हो कौसुबाई, राणीच्या घरी नाही. मग तेच तर लढून राहिली पोरगी, माई माई कुठं गेली कुठं गेली करून. तिनं सारायला फोन लावले इकडं तिकडं, कोण्याच नातेवाईकाच्या घरी नाही आहे अंता. कसंच करावं का बाई? सर्व गाव धुंडून पाहिलं आम्ही. आ सर्व सूरज न, मीनं, त्याच्या बाबानं, कुठंच नाही दिसून राहिली हे बाई, कुठं गेली न कुठं नाही तर. आ काय बाई, काय समजून नाही राहिलं बापा.
अच्छा बहीण माय बी निर्मला बाई, बिन फालतूच मारलं मी ह्या बाईले. हा आता रागात मत माया राग निघून गेला. इले समजायला पाहिजे न होऊ शकते. हा गलतीने एखादी माणसाकडून होते गलती. हा हिनं घर सोडून कुठं जाव? हा असं जाव नाही कुठं. हा कुठं गेली न कुठं नाही.
बरं बरं थांबा, आपण का नाही पूर्ण गावाच्या बाहेर गिरं पाहू. हा कुठं आहे का नाही. वावरा गिवरात तर नसून गेली जी. हा हो जी अनिल, वावरा गिवरात तर नसून गेली.
आता माझ्या घरी वावरच कुठं आहे जी? कौसुबाई, वावर कुठं आहे माझ्या घरी? तर कुठं जाईन वावरात?
अनिल भाऊ, काही रिक्स नका घेऊ तुम्ही, रिक्स नका घेऊ. तुम्ही जाऊन पा, सूरजच्या गाडीवर जा आणि पा बरं निर्मलाबाईच्या वावरात पा, आपल्या काय म्हणते त्याले अंजनीबाईच्या वावरात पा, कौसुबाईच्या दोन चार वावर आहे ना, जिथं जिथं जाऊ शकते बा, जवळच्या वावरात जाऊन पा, एखादी गेली गेली असन तर.
तसं करू का, तसं करू का बबिता? पाहतो मग जाऊन, पाहतो पाहतो. माय मन नाही लागून राहिलं च्या बहीण. हा कुठं गेली असन ही बाई? हा कशी काही करावं नाही ना. हा मग मध्ये ना आता माय अंग पाय थरथर थरथर कापून राहिलं. निर्मलाबाई, काय करू मी? मला काही समजून नाही राहिलं. हा हा अरे बाबा बाबा रे बापा रे. निर्मलाबाई, मा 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 मला बरं नाही लागून राहिलं. निर्मलबाई, कसं लागून राहिलं निर्मलबाई, निर्मलबाई.
आमाय हो, आवा, आवा, निर्मलाबाई, निर्मलाबाई पाय हो, अनिल भाऊला काय झालं? हे देवा. ए, सूरज, सूरज इकडे रे, इकडे रे, सूरज इकडे, इकडे. हे बाय, अनिल पडला खाली. अरे अनिल पडला रे. आमाय निर्मलाबाई आपल्याकडून नाही होईन हो, एवढा मोठा माणूस उचलणं. हा निर्मलाबाई पडला व. ऐ, पट्टे इकडे आले, इकडे आले, ऐ, ऐ पोरवा. कसं झालं हो? काऊन हो? अनिल भाऊले काय झालं बाप्पा? अन काऊन पडले असे? थांब थांब, मी बोलून आणतो पट्टेले, थांब बोलून आणतो.
निर्मल काकू, काय झालं मामाले? मामाले, अनिल मामाले काय झालं? आई आई, पकड पकड तिकडून. आई आई, हे घनश्याम भाऊ, तू तिकडून, तू तिकडून होय मुटक्याकडून. आम्ही दोघं इकडून पकडतो जतीन मी. जतीन या या इकडून, जवळ इकडून या, इकडून या. काय आलो आलो बाया बाया, तुम्ही आलो बा, आलो बा, उचलू द्या आम्हाला, उचलू द्या. काय झालं च्या बहीण माहिती तर काय माहित कसं कसं झालं अचानकच, अचानकच कसं काय झालं? उठा बरं लवकर तुम्ही साईडला उठा. आई आई साईडला होय. आई उठ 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 तिथून.
कुठं गेली असून माई अंती? माई अंती कुठं गेली असून निर्मलाबाई? माई अंती कुठं गेली असून निर्मलाबाई? मी मारायलाच नाही पाहिजे होतं तिने. माई अंती, माई अंती कुठं गेली असून आता? कुठं गेली असून?
घाबरू नको, घाबरू नको आणि तू टेन्शन नको घेऊ बरं. तू शांत राह, तू शांत राह. घाबरल्यासारखा करून राहिला तू. हा थांब, मी नाही का आम्ही पाहतो, तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ. बाबू, सूरज, कौसुबाईला पाठवून द्या अंदर आणि तुम्ही जा बरं, जा बरं, पाहून या बरं, पाहून या, सगळं गाव हे पाहून या. अंताबाई कुठं, अंती कुठं गेली तर पाहून या, पाहून या, अंता कुठं गेली तर पाहून या बरं. ह्या बाईने लय घोर लावला बापा, आता काय करावं बाई? ठेवल्या अनिलची तब्येतही खराब झाली. हा, काय करावं?
मामा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. अंता मामी कुठंच नसन गेली, कुठं नाही गेली अंता मामी. आम्ही पाहतो, गाड्या घेऊ घेऊ पाहतो. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही चुप राहा, चुप राहा, तुम्ही शांत राहा. कौसू काकूला पाठवतो मामी मी अंदर, आणि तुम्ही कौसू काकू आणि तुम्ही निर्मला काकू अनिल मामाकडे लक्ष द्या. आम्ही पाहतो गाड्या घेऊ घेऊ. तुम्ही तुमचं फिरायचं काही काम नाही, आम्ही पाहतो. हो आई, हो, गाड्या काढतो ना आम्ही आणि जातो, पाहतो कुठं आहे, का आहे भाऊ. हा, तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ आई. आणि अनिल मामाला पाय फक्त आणि घाबरल्यावर नको करू म्हणा अनिल मामाला. त्या पाणी गिनी दे अनिल मामाला, पाणी दे थोडंसं, चाय गी बनवून दे, थोडंसं बरं वाटत.
बरं झालं तुम्ही आले आता कौसुबाई, बरं झालं. या, आपण बसू आता अनिल जवळ. हा, आणि तुम्ही बसा आणि बोला त्याच्यासोबत थोडंसं, अनिल सोबत बोला आणि मी का नाही चाय गी बनवतो अनिल भाऊसाठी आणि पाणी गिनी देतो. हा, तुम्ही बसा कौसुबाई अनिल भाऊ जवळ आणि हे पोट्टाईले पाठवून द्या. जा बरं तुम्ही, जा बरं, पटपट गाड्या काढा, जा लवकर. अजून कुठच्या कुठे चालली जाय ना, असं जवळपास तर सापडून जाय. जा बरं.
अरे जा बरं, जा बरं, जा बरं, पटकन जा बरं सूरज. आणि जतीनले गाडी काढायला लाव, जा जा लवकर जा. आणि एका एकाच इकडे नका जाऊ सारेचे सारे, अलग अलग इकडे जा, अलग अलग इकडं.
हो जी, हो जी मामीजी, हो हो.
आणि तुम्ही घाबरू नका, घाबरू नका, तुम्ही घाबरू नका. अंता सापडते, कुठं नाही जात अंता. अंता सापडते. अंता काही एवढी मूर्ख नाही आहे, काही करून नाही घेत ते, काहीच नाही करत ते. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि तुम्ही अंताच्या मागे तुमची तब्येत खराब करता का? थांबा, तुम्ही असे नका करू बरं, आम्हाला घाबरल्यासारखं लागते.
कौसुबाई, कौसुबाई, मला घाबरल्यासारखं लागते जी. कौसुबाई, कसं करावं? अंता काही करत तर नाही ना? कौसुबाई, कौसुबाई.
नाही नाही, काही नाही करत. अंता समजदार आहे तशी. एवढं पोरगा आहे, पोरगी आहे, एवढ्या लेकराला सोडून काही करते का ते? तुम्ही काल तिले मारलं नाही का परवाच्या दिवशी, त्याच्यामुळे इथे तसं झालं. टेन्शन नका घेऊ तुम्ही, आहे चांगली. आणि ते कुठं नाही कुठं रागातामात गेली असेल, पोट्टे पाहिजे आता. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही शांत राहा फक्त. पाणी गिनी प्या थोडसा, गुळाचा चाय बनव, गुळाचा चाय बनव थोडसा. हा निर्मलाबाई, गुळाचा चाय बनवा थोडसा, बरं वाटतं त्याला, बरं वाटतं. नाही तर मग निंबू पाणी असं ना, निंबू आहे का? निंबू निंबू घेऊन येऊ का मी माघरचे?
या मग घेऊन, निंबू पाणी बनवून देतो थोडंसं. या या, जा. तुमच्या घरून आणा, नाही तर मग चंदाबाईच्या घरी असेल, चंदीच्या घरी निंबू झाड आहे, तिथून घेऊन या.
बरं बरं, नाही असं म्हणा माझ्या घरी, मी घेऊन येतो, नाही तर मग ताजे ताजे चंदाच्या घरूनच घेऊन येतो.
लवकर या, लवकर.
रोशनी, राणीला म्हणतो सापडली म्हणा अंता मामी, सापडली म्हणतो, नाही तर ते अगाऊ टेन्शन घेन बरं. हा, तुला बिनफालतूच सांगितलं, भैताड तोंडी, लय चबरी आहे तू. हा, काय सांगितलं तर लगेच फोन लावते तिले, राहते राहते लगेचच फोन लावून देते. उलीशा उलीशा गोष्टी तिच्याजवळ सांगते. हा, एवढी मोठी गोष्ट सांगायच्या पहिले विचारलं नाही तिनं भैताडीनं. हा, बाकीचे गेले आता समोर ते ह्यो आपला घनश्याम ना श्याम दोघे जण त्याच्या गाडीवर गेले. आता जतीन आहे तिथं उभा, त्याला म्हणलं थांब, मी गाडी घेऊन येतो म्हटलं घरून. सांग नको तिला फोन करून, फोन घेऊन आला गेला ना तिचावाला, तू नको फोन करू. अगर आला गेला तिचा फोन तर म्हणतो तिले म्हणा सापडली म्हणा तुझी आई, झाडाखाली बसून होती म्हणा, असं म्हणतो.
हो ना, हो हो, सांगतो सांगतो. नाही सांगत मी, तिची आई सापडली नाही म्हणून नाही सांगत. सांगतो सांगतो.
हा, तसं सांगतो, तसं सांगतो. काय मग मी जातो आणि तू जाऊन पाय, जाऊन पाय, दरवाजा गिरवाजा लावून दे आपले आणि आईजवळ जाय. आई आहे तसा अंता काकूच्या घरी आहे, तर जाऊन पाय, त्या काकाची तब्येत बिघडली म्हणते थोडीशी, तर जाऊन बस तिथं, एकटीच नको राहू घरी, जाय.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
जा ना मग आणि दरवाजा लावून दे.
हो ना जी, जातो ना.
माय मोबाईल राहिला रोशनी घरी, मोबाईल दे आणून थोडासा, तिकडे मोबाईल घेऊन येतो.
थांबा, आणून देतो, आणून देतो, थांबा तिथं.
थंडी भल्ली लागू राहिली बापा, काय थंडी लागू राहिली पावसात या. हा, किती थंडी लागू राहिली. देवा देवा, हा बिनफालतूच आली बापा मी घरातून बाहेर. हा, या माणसाला सबक शिकवतो म्हणलं, हा तर मलेच बिमार पडल्यावानी लागून राहिलं आता. हा, अंग थरथर थरथर कापून राहिलं मायावाला या थंडीनं. हा, पाऊसही आला, अजाबच आला अंधातल्या मंधात. काय करावं बापा, काय करावं आता? घरी नाही जाऊ शकत, लय दूर आली मी आणि रात्रही भारी आली. आता इथे एकटी नाही बसू शकत, कोणी आलं गेलं म्हणजे मग बापा हा भेवाई लागून राहिलं. कसं जाऊ मी आता? मी घरी कशी जाऊ, कशी जाऊ मी घरी आता? काय करावं, काय करावं? मा माणूस, माय माणूस, माय माणूस पाहत असं इकडं तिकडं कुठंही बी. हा, तुम्हाला माहीत आहे हा, तो काय भरल्यासारखं करते म्हणून त्याला थोडंसंही सहन होत नाही.
अरे ते बाय रे, हा ते बाय पाय तिकडे बसून आहे, ते बाय तिले लागले बी दिसून राहिलं नाही. हा कुठची बाई होई ना कुठची नाही, चाल बरं तिच्याजवळ जाऊ, चाल बरं विचारू तिले. कुठं आहे, कुठं आहे तो गट्टू? गट्टू कुठं आहे? अबे मले नको पाहू त्या बाईले, पाय ते बाय तिकडं आहे, चाल जाऊ आपण तिच्याजवळ, चाल.
ए, अरे तू इकडं कुठं येऊन राहिला रे? तुम्ही दोघं जण इकडं कुठं येऊन राहिले रे? हा, अरे मला आलतू फालतू नको समजू. हा, चपलीनं मारीन तुम्हाला चांगली आता. हा, चपलीनं बडवीन तुम्हाला आता. जास्त नखरे करा, जा जा तिकडं.
अहो बाई, तू एकटी दिसून राहिली इकडं म्हणून म्हटलं. त्या तिकडं जागा चांगली आहे, मस्त पाणी नाही लागत ना काय नाही, तिकडं जा, तिकडं जाऊन बस, जाऊन बस.
तुला काय करावं लागते? तुला काय करावं लागते मग? एकटी आहोत शिकून राहिला का? हा, एकट्या बाईले पाहून तू फायदा उचलायचा कोशिश करतो. हा, मी कुठे बसीन? हा, तू कोण आहे? ये बरं इकडं, ये बरं. तुला चपलीन गोटेच मारीन धरून. हा, चप्पलही मारीन, गोटे धरून मारीन.
हा बाई, मा ते बाई तर ऐकूनच राहिली नाही. अहो बाई, तुला सांगून राहिलो ना, अहो इथं वरी होशील तो, चाल ना तिकडे जाऊ ना, तिकडं चांगली जागा आहे.
ते आई बहीण नाही का रे? हा, अरे मध्ये सांगू राहिला, माझ्या बापाच्या वयाचा आहे तू. हा, तुला काय करावं लागते? मी एकटी बसो का काही बसो? काय करते बाई हे आता? आता हे ऐकते हे कसं करू बाई मी? हा, हे माणसं मंदातच आली. अरे देवा, आता कसं करू? एवढ्या एवढ्या चांगला एरियात कसं नको येऊ तू, जाय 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 तिकडं.
चाल म्हणलं ना तुला, चाल चाल, नको जाऊन द्या जवळ.
आय आय, तिकडं तिकडं, होय होय तिकडं, नाही तुला एक मारीन लात. होय होय होय.
हे अशी नाही ऐकणार, अशी नाही ऐकणार, पकड तिले, पकड.
होय जवाई, जतीन जवाई, ते मामी होय का? मामी होय का? तिथं दोन माणसं दिसून राहिले, ते पा, मामीचा चिल्ला येतो, आवाज येऊन राहिला, ते पा, ते पा.
थांब, तुला दगड्यानंच मारतो, तुला दगडच फेकून मारतो. लय शिकून राहिला का एकट्या बाईला पाहून? हा, तुला काय वाटून राहिलं रे? हा, तुला काय वाटून राहिलं? थांब थांब, तू थांब.
चाल म्हटलं ना तुले, चाल तिकडं.
काकू, अंता काकू, अरे अरे जतीन, हे माझं तर मामीला ओढून राहिले का रे? हा, मामी सोबत बोलून राहिले काय? चल बरं, उतर बरं, उतर बरं, गेली दाखवू इंगा आता. चल उतर, ले काय मारले काय? चल चल चल.
पाय बरं रे, पाय बरं सूरज, सूरज पाय बरं, जतीन, जतीन पाय बरं, याले मार चांगले, दोघाले मार मार. किती वेळची माय मागं लागली, चल तिकडं चल तिकडं करू करू, मला किती वेळची परेशान करून राहिले हे वाले. मारा याले धरून चांगले मारा.
ए, एकट्या बाईले पाहून लेकायची एकटी बाई बाहेर निघाली का निघाली? तुमच्यासारखे मुसलंडे राहतेच का बी लेकाचे बाहेर? हा, त्याच्या घरचे विचार नाही करत काही नाही तुम्ही. थांबा थांबा, तुम्हाला आता हौशी मारतो का नाही? पकड रे, पकड रे जतीन, जतीन जावाई पकडा बरं, पकडा बरं.
बे लवकर पाय पाय, लेकाची ही मारण आपल्याला. पाय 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 रे गट्टू, पाय रे पाय.
थांबा बी तुम्ही, थांबा थांबा, लेकाची वाट, थांबा थांबा, मामीला तर देता पाहिता बी तुम्ही कुठं पाहिता? थांबा बे.
पाय लवकर, पाय लवकर पाय.
गेली लेकाची धावत धावत गेली लेकाची, गाडीच्या खाली उतरल्याबरोबर पळाली लेकाची. हा, काय काय कशी पळाली? आणि मामी तुम्ही, तुम्हाला अक्कल आहे का नाही आहे जी? हा हो जी मामी, हा तुम्ही एवढ्या समजदार आहे, शिकलेला आहे ना, असे वागता, तुम्हाला माहित आहे का अनिल मामाची तब्येत किती बिघडली? हा बिघडली किती, ती घाबरल्यासारखे करून राहिले. हा निर्मला काकू आणि माई आहे तिथं, तुम्हाला समजत नाही का मामी? हा असं करत असते का रागाच्या तमात? आता हे आम्ही जर इथं वेळेवर पोहोचलो नसतो तर कशाने काही झालं असतं ना? अरे राग आला तुम्हाला, नातेवाईकाच्या घरी जायचं, कुठेही जायचं, हा असं रस्त्याने एकटं दुकटं इकडं तिकडं जे आपल्या परिचयाची जागा नाही तिथं जाऊन काय नाही राहायचं ह्या वेळेस. हा समजते का नाही समजत तुम्हाला? जमाना चांगला आहे का? हा इथं तर लहानशा पोरीला हे नाही करत, तर मोठे तर दूरच झाले तुमच्या, तुम्हाला काय वाटते? हा असं करायचं नाही मामी कधीच. हो ना, आता आम्ही वेळेवर आलो, तुम्हाला पाहिले सगळे फिरून राहिले तुम्हाला पाहिले काकू गाड्या घेऊ घेऊ गाड्या घेऊ घेऊ फिरून राहिले. हा पाहासाठी आम्हाला आता इकडं चाललोच होतो, आम्ही घराकडे जातो म्हटलं, एवढी जागा पाहून घेतो आणि घराकडे जातो म्हटलं, आम्ही घराकडे चाललो होतो. आता आम्हाला तुम्ही दिसले वेळेवर म्हणून बरं झालं. हा कशाने काही झालं असतं मामी? हा असं एकटं दुकटं कोणत्याच बाईनं जाऊ नाही, कोणत्याच बाईनं नाही जाऊ. रात नाव मारलं गेलं ना तर आपण कुठे चाललं जायचं, नातेवाईकाच्या घरी, ओळखीच्या ठिकाणी जातो. असं एकटं दुकटं रागात 5 मिनिटाचा राग राहते आणि 5 मिनिटाच्या रागात काही होते माणसाचं, मग असं होते. आता तुम्ही रागात इथं आले, आता हे लेकायचे हा कोणते होईना कोणते नाही हे लोक आले, कशाने काही झालं असतं तर मग काय केलं असतं मामी? हा कशाने काही झालं असतं तर मग?
माय चुकलं, माय चुकलं, मीच रागात अमात निघून आली घरून. बाहेर त्याचा विचार नाही केला, बाहेर तर याच्यापेक्षा बेकार लोक राहते. हा कमसे कम माझ्या नवऱ्याने दोन चपटा मारले मले, तरी त्याचं मन दुखते बाहेर, त्याची तब्येत खराब झाली. आपलं ते आपलंच राहते, बाहेर राहते लेकाची असे नालायक लोक. हो ना, तर काय बरं झालं तुम्ही आले तर, नाही तर माहित नाही माय काय होत होतं, तर मी ते समजून नाही राहिलो होतं मला कुठं जाऊ म्हणून. एवढ्या दूर येऊन पैदल पैदल विचारत मी एवढ्या दूर आली का मला नाही माहित मी कुठं आले तर. आणि हे माणसं माय मागं लागले, तिकडं चाल तिकडं चाल करून, आणि मला इकडे नाही जाऊ देऊन राहिले होते आणि तिकडे नाही जाऊ देऊन राहिले होते हे वाले. मला काय समजून नाही राहिलं होतं. बरं झालं तुम्ही दोघे जण आले.
तसंच राहते ना मामी, मग रागताम राहते 5 मिनिटाचा आणि 10 मिनिटाचा. हा, तशा ह्याच्यात काय काय कशानं काय होईन काही सांगता येते का? अरे घरच्या लोकांचा त्रास आहे तुम्हाला, त्याच्यावरही आहे ना, आहे ना, त्याच्यावरही सोल्युशन आहे. बसून आपण सॉल्व्ह करू शकतो. नाही बसून सॉल्व्ह झालं तर काही ना काही मार्ग निघतेच. पण हे जर असं रागातमानं निघालं घराच्या बाहेर तर स्वतःच्या जीवाचं काही होऊन जाते. मग कमी जास्त काही झालं असतं तर काय केलं असतं त्या अनिल मामानं? पा बरं आता किती तब्येत बिघडली त्याची. चला घरी आता, चला.
अरे सूरज, मला माहीतच नाही पडलं रे, मला माहीतच पडलं नाही. हा, मीच विचार करत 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 इकडं कधी आले मला माहीतच नाही पडलं. मी म्हटलं जाईन बाई एखाद्या ठिकाणी जाऊन बसेन म्हटलं थोडा वेळ, पण मला माहीतच नाही पडलं. विचारात मी चालतच राहिली, चालतच राहिली आणि कुठं आली तर माहीतच नाही. माया बहिणी आणि माया माय लेकी जे काही असन ना त्यावाल्या सगळ्या बायकायले सांगतो मी, आपल्याला राग येते पण आपल्याला माणसं समजून नाही घेत, आपल्या घरचेच कधी कधी समजून नाही घेत, पण नाही का बाहेरचे बी याच्यापेक्षा भयानक लोक राहते. तुम्हाला सांगतो मी, असं एकटं दुकटं कुठं जाव नाही आणि काही करावं नाही. हा, तुम्हाला सांगतो, आपला जीव तर चालले जात आहे, पण आपल्या मागं जे लोक राहते का नाही त्याला लई परेशानी होते. हा, तुम्हाला सांगून राहिलो मी, असं कधी करायचं नाही. राग आला ना तर आपल्या घरी नातेवाईकाच्या इथं जायचं, तिथं जाऊन राहायचं. 2 दिवस राग येईन, 3 दिवस राग येईन, नाही पटलं तर नाही राहायचं. पण नाही का असं करायचं नाही, असं कुठेही चाललं नाही जायचं. सगळ्या गोष्टीवर नाही का हे राहते, मग समाधान राहते, सगळ्या गोष्टीचं समाधान राहते. आपण शांत डोक्यानं विचार केला ना, शांत डोक्यानं हे केलं ना तर सगळ्या गोष्टीचं समाधान भेटते. पा बरं आता अशी वेळ आली असती माझ्यावर, हे दोघं जण आले म्हणून बरं झालं. असं कधीच करता नका, एकटं रागातमात कुठं जायचं नाही. मग असं करायचं, शांत डोक्यानं विचार करायचा, सगळ्या गोष्टीचं समाधान असते. प्रत्येकाले परेशानी राहते, प्रत्येकाले परेशानी राहते. हा, ते परेशानी आपल्या हातात असते, कशा प्रकारे आपण सॉल्व करू, कशा प्रकारे नाही तर. म्हणून तुम्हाला सांगतो, असं रागातमात कुठंच निघायचं नाही, कारण की लोक जमाना चांगला नाही आहे.